जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर मुख्य बाजारावर जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजीचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. आळेफाटा येथे कांदा आवक 8515 पिशवी कांदा आवक आली होती. फुल साईजचे गोळे कांदे 480 ते 501 रुपये या दरम्यान 455 पिशवी विकल्या गेल्या. तर सुपर गोळे कांदे 460 ते 480 रुपये या भावाने 1108 पिशवी गोळे कांद्याची विकली गेली. तर सुपर मीडियम कांदे 440 ते 460 रुपये, गोल्टा गोल्टी कांदे 420 ते 440 रुपये, बदले चिंगळी कांदे 280 ते 381 रुपये असा बाजारभाव आज आपणास आळेफाटा येथे पाहायला मिळाले. आळेफाटा येथे आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.